नोबेल पारितोषिक हे जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार मानले जाते. हे पुरस्कार मानवजातीच्या हितासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिले जातात. अल्फ्रेड नोबेल यांच्या वसियतनाम्यावरून सुरू झालेल्या या पुरस्कारांनी विज्ञान, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र यासारख्या क्षेत्रांमध्ये क्रांती घडवली आहे. या व्हिडिओत नोबेल पुरस्काराविषयी माहिती मिळवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नोबेल पारितोषिकाची सुरुवात अठराशे पंच्याण्णवमध्ये स्वीडिश शास्त्रज्ञ, उद्योजक अल्फ्रेड नोबेल यांच्या वसियतनाम्यावरून झाली. नोबेल हे डायनामाइटचे शोधक म्हणून ओळखले जातात, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर अठराशे शहाण्णवमध्ये प्रसिद्ध झालेल्या वसियतनाम्यात त्यांनी आपल्या संपत्तीतील मोठा भाग पुरस्कारासाठी राखीव ठेवला होता. त्यांचा उद्देश असा होता की मानवजातीच्या सर्वोत्तम हितासाठी कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार मिळावेत. एकोणीसशे एकमध्ये पहिले नोबेल पारितोषिक वितरित करण्यात आले. सुरुवातीला पाच क्षेत्रात पुरस्कार दिले जात होते: भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य आणि शांतता. एकोणीसशे अडुसष्टमध्ये स्वीडनच्या राष्ट्रीय बँकेच्या वतीने अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ अर्थशास्त्रातील पुरस्कार सुरू झाला. पहिल्या पुरस्कार वितरणाचा दिवस दहा डिसेंबर एकोणीसशे एक हा नोबेल यांच्या पुण्यतिथीचा दिवस निवडला गेला. एकोणीसशे एक ते दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण सहाशे तेहतीस वेळा पुरस्कार वितरित झाले असून एक हजार सव्वीस व्यक्ती आणि संस्थांना सन्मानित करण्यात आले आहे. हे पुरस्कार स्टॉकहोममधील नोबेल फाउंडेशनद्वारे वितरित केले जातात आणि प्रत्येक विजेत्याला अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर म्हणजेच सुमारे दहा लाख डॉलरचे बक्षीस मिळते. नोबेल पारितोषिकाने जगातील वैज्ञानिक शोध, साहित्यिक कृती आणि शांततेच्या प्रयत्नांना प्रोत्साहन दिले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये नोबेल पारितोषिकांची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार जॉन क्लार्क, जॉन हॉपकिन्स विद्यापीठ, अमेरिका आणि मिशेल एच डेवोरेट, येल विद्यापीठ, अमेरिका यांना मायक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनलिंग आणि ऊर्जा वितरण या शोधासाठी पुरस्कार मिळाला. हा शोध क्वांटम संगणकाच्या विकासात महत्त्वपूर्ण आहे.
रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार सुसुमु किटागावा, क्योटो विद्यापीठ, जपान, रिचर्ड रॉबसन, ॲडलेड विद्यापीठ, ऑस्ट्रेलिया आणि ओमर एच याघी, कॅलिफोर्निया विद्यापीठ, बर्केली, अमेरिका यांना metal organic frameworks M O F च्या विकासासाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला. हे फ्रेमवर्क्स कार्बन उत्सर्जन कमी करण्यास आणि ऊर्जा साठवणुकीस उपयुक्त आहेत. वैद्यकशास्त्र किंवा जीवनशास्त्रामधील पुरस्कार Mary E Brunkow, America, Fred Ramsdell, America आणि शिमोन साकागुची, जपान यांना रोगप्रतिकारक प्रणालीतील नियंत्रण यंत्रणेच्या शोधासाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. हा शोध ऑटोइम्यून आजारांच्या उपचारात क्रांती घडवेल. साहित्य क्षेत्रातील नोबेल पुरस्कार हंगेरीचे लेखक लाइस्लो क्रास्नाहोइकाई यांना त्यांच्या सर्वनाशकालीन भयाण परिस्थितीतही कलेची शक्ती पुन्हा स्थापित करणाऱ्या दूरदर्शी साहित्यिक कामासाठी जाहीर करण्यात आला. त्यांच्या कादंबऱ्यांनी आधुनिक युरोपियन साहित्यात नवे वळण दिले. शांतता क्षेत्रातील नोबेल व्हेनेझुएलाच्या राजकीय कार्यकर्त्या मारिया कोरिना मॅचाडो यांना लोकशाही हक्कांसाठी अथक प्रयत्न केल्यामुळे पुरस्कारास त्या पात्र ठरल्या. त्यांच्या या कार्याने व्हेनेझुएलामधील लोकशाहीला बळकटी दिली. अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल जोएल मॉकिर, नॉर्थवेस्टर्न विद्यापीठ, अमेरिका, फिलिप अघियन, कोलंबिया विद्यापीठ, अमेरिका, पीटर हाविट, ब्राऊन विद्यापीठ, अमेरिका यांना तंत्रज्ञान आणि आर्थिक वाढीच्या संशोधनासाठी पुरस्कार जाहीर झाला आहे. हे संशोधन नवसंस्कृती आणि उत्पादकतेच्या संबंधांवर प्रकाश टाकते. हे विजेते मानवजातीच्या विविध आव्हानांना सामोरे जाण्यासाठी प्रेरणादायी आहेत. भारताने नोबेल पारितोषिकाच्या इतिहासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. एकोणीसशे तेरामध्ये रवींद्रनाथ टागोर हे पहिले भारतीय होते ज्यांना साहित्यासाठी पुरस्कार मिळाला. त्यांच्या गीतांजली काव्यसंग्रहाने आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय साहित्याची ओळख करून दिली. त्यानंतर चंद्रशेखर व्यंकटरमन यांना एकोणीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल मिळाला. रॅमन प्रभावाने भारतीय विज्ञानाला जागतिक मान्यता मिळाली.
भारतीय वंशाच्या इतर विजेत्यांमध्ये हरगोविंद खुराणा यांना एकोणीसशे अडुसष्टमध्ये वैद्यकशास्त्रात, मदर तेरेसा यांना एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये शांतता, सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये भौतिकशास्त्रात, अमर्त्य सेन यांना एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अर्थशास्त्रात, व्यंकटरमण रामकृष्ण यांना दोन हजार नऊमध्ये रसायनशास्त्रात, कैलास सत्यार्थी यांना दोन हजार चौदामध्ये शांतता आणि अभिजित बॅनर्जी यांना दोन हजार एकोणीसमध्ये अर्थशास्त्रात नोबेल पुरस्कार मिळाला. नोबेल पारितोषिक हे केवळ पुरस्कार नसून मानवतेच्या प्रगतीचे प्रतीक आहे. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्वप्नाने आजही जगाला प्रेरणा देत आहे. भारतासारख्या देशाने या पुरस्काराद्वारे आपले योगदान दाखवले असून भविष्यात आणखी यशस्वी क्षण येण्याची शक्यता आहे. हे पुरस्कार आपल्याला स्मरण करून देतात की विज्ञान, कला आणि शांततेने जग अधिक सुंदर होऊ शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.